नमस्कार, रिद्धी क्रिएशनमध्ये मी नम्रता मुरकर आपले स्वागत करीत आहे. परत एक भन्नाट रेसिपी घेऊन आली आहे, ज्याचं नाव आहे ब्रेड पिझ्झा. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. ही डाळ 2 वाट्या पाणी घेतलंय, त्या पाण्यामध्ये ही डाळ भिजत घालायची आहे. डाळ भिजत घालून अर्धा तास झालेला आहे. भिजून डाळ पूर्ण दुप्पट झालेली आहे. आता ही गाळणीवर टाकून गाळून घ्यायची आहे. डाळ निथळून पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. गाळणीवर ठेवून पूर्ण 5 मिनिटं झालेले आहेत. जे डाळ दळून घ्यायची आहे. मिक्सरला लावून वाटून घेतलेलं आहे. भांड्यात काढून घेऊया. आता यामध्ये हळद टाकायची आहे, मसाला, आले लसणाचे पेस्ट घेतले, मीठ, हे सर्व एकजीव करायचं आहे. आता यामध्ये 1 वाटी कांदा टाकायचा आहे, 1 वाटी सिमला मिरची, 1 वाटी टोमॅटो, 1 वाटी पत्ताकोबी आणि कोथिंबीर अर्धी वाटी घ्यायचं आहे. सर्व एकजीव करायचं चांगलं. ची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. आता हे स्लाइस आपल्याला कापून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व स्लाइस कापून घ्यायचे आहेत. घ्यायचे हे कॉर्नफ्लॉवर आहे, 1 चमचा, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, 1 टेबलस्पून चण्याचं पीठ, बेसन, पाणी टाकायचं आहे, 2 टेबलस्पून पाणी टाकायचं आणि ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ही पेस्ट अशी पावावर लावायची, मधोमधच लावायची, जेणेकरून आपलं सारण पडणार नाही. सारण आणि भरताना असं एकदम चपटच भरायचं, जास्त फुगीर भरायचं नाही. आता साईडचं सगळं शिजतं आणि मध्ये असं कच्चं राहतं. गरम गरम असतानाच खायचे तरच छान लागतात ते. आणि अशी कावीळ त्यावर ठेवायचं. तेल तापायला ठेवलंय आणि तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये हे असं सोडायचं. मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत.
हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर वरून तळल्यासारखे वाटतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. असा सोनेरी रंगावर तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व ब्रेड पिझ्झा तळून घ्यायचे आहेत. असं तळून झाल्याच्या नंतर नितळून घ्यायचं आणि जाळीवर नितळ ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्रा ऑइल असेल ते सर्व निघून जाईल. ब्रेड पिझ्झा रेडी झालेला आहे. गार्निशिंगसाठी त्यावर चीज टाकूया. झटपट आणि घरच्याच साहित्यात बनणारी ब्रेड पिझ्झा ही रेसिपी रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार. परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.